अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? दिवाळी झाली, उत्साहाचं आनंदाचं वातावरण अजूनही आपल्या मनात रेंगाळतंय. पण आता या दिवाळीनंतरचा काळ खूप महत्त्वाचा आहे. कारण काय? तर कारण आता आपल्या लाडक्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याचा, त्यांना आपल्याजवळ बोलावण्याचा, त्यांच्या कृपेचा वर्षाव आपल्या आयुष्यात अनुभवण्याचा अत्यंत पवित्र आणि शुभ काळ सुरू झाला आहे. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं. आता देवता जागृत झाल्या आहेत, निद्रेतून उठल्या आहेत आणि अशा या शुभ मुहूर्तावर जर आपण मनापासून स्वामींची सेवा केली ना, तर स्वामी महाराज आपल्या आयुष्यात चमत्कार घडवल्याशिवाय राहणार नाहीत. आज मी तुम्हाला अशाच एका सेवेबद्दल सांगणार आहे, जी फक्त 21 दिवसांची आहे. पण या 21 दिवसांमध्ये स्वामी तुमच्या मनातील एक तरी इच्छा नक्की पूर्ण करतील, ही माझी खात्री आहे. फक्त तुम्हाला ती सेवा मनापासून, मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने करायची आहे. कारण हा जो सेवेकरी, हा जो भक्त आता ही सेवा सुरू करेल आणि मनापासून विश्वासाने सेवा सुरू करेल, त्याच्या सर्व इच्छा, त्याच्या सर्व मनोकामना स्वामी महाराज स्वतः पूर्ण करतील. काय सांगते मी तुम्हाला, स्वामी महाराज स्वतःहून मोठं भाग्य दुसरं कोणतं असू शकत नाही. तर मित्रांनो, आता वेळ न घालवता लगेच आपल्या या 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात कशी करायची, त्याचे नियम काय आहेत आणि त्यामध्ये नेमकं काय करायचं आहे ते मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. पेन आणि वही घेऊन बसा किंवा मोबाईलमध्ये नोट्स काढून घ्या, कारण ही माहिती तुमच्या खूप महत्त्वाची आहे आणि कामाची आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम जाणून घेऊया ही सेवा कधी सुरू करावी. तर बघा मित्रांनो, दिवाळीनंतर कोणत्याही दिवसांपासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. कोणताही वार वाईट नाही, कोणताही दिवस अशुभ नाही. पण जर तुम्हाला एखादा शुभ दिवस बघायचा असेल तर गुरुवारच्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. कारण गुरुवार हा गुरूंचा, दत्तात्रयांचा आणि पर्यायाने आपल्या स्वामींचा वार मानला जातो. तर कोणत्याही गुरुवारपासून संकल्प करून ही सेवा सुरू करा आणि अखंड 21 दिवस ही सेवा करा. हे 21 दिवसाचं अनुष्ठान आहे, एक संकल्प आहे जो तुम्हाला पूर्ण करायचा आहे.
मित्रांनो, ही सेवा कधी करायची आहे, सेवेची वेळ कोणती आहे, ठिकाण कोणता असणार आहे हे जाणून घेऊया. तर ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा तुमचं मन एकाग्र होईल, जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हा ही सेवा करा. आणि हो, ही सेवा करायची कुठे? तर ही सेवा आपल्या देवघरासमोर बसून शांतपणे स्वच्छ होऊन अगरबत्ती लावून एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून ही सेवा तुम्हाला करायची आहे. मन शांत ठेवा, मोबाईल बाजूला ठेवा आणि पूर्णपणे स्वामींशी एकरूप होऊन ही सेवा करा. मित्रांनो, सेवा सुरू करण्याच्या पहिल्या दिवशी सर्वात महत्त्वाचं काम काय आहे माहिती आहे? ते म्हणजे संकल्प सोडणं. तुम्हाला काय हवं आहे, कोणती तुमची इच्छा आहे, तुम्हाला कोणत्या अडचणी सतावत आहेत, तुमच्या मनात काय आहे ते सर्व स्वामींना सांगायचं. स्वामींसमोर दोन्ही हात जोडून, डोळे मिटून किंवा उघडे ठेवून त्यांच्या मूर्तीकडे किंवा फोटोकडे बघून तुमच्या मनातलं सगळं काही त्यांना सांगा. सांगा, स्वामी मला हे हवं आहे, मी तुमची ही 21 दिवसांची सेवा करत आहे, तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा. मनापासून मागा, स्वामी नक्कीच देतील. मित्रांनो, कोणत्याही सेवेमध्ये काही नियम असतात, ते पाळले तरच सेवेचे पूर्ण फळ मिळते. म्हणून हे नियम नीट ऐका आणि ते नीट पाळा, नीट त्याचे पालन करा. सर्वात प्रथम नियम म्हणजे अखंडत्व. ही सेवा सलग 21 दिवस करायची आहे. या 21 दिवसांमध्ये जर मध्ये काही अडचणी आली, म्हणजे समजा तुमच्या घरामध्ये सुतक आलं किंवा स्त्रियांना मासिक पाळीचा प्रॉब्लेम आला किंवा काही कारणाने सेवा खंडित झाली तर काय करायचं? तर मित्रांनो, तुम्हाला नवीन 21 दिवसांपासून पुन्हा सेवा सुरू करावी लागेल. हा नियम लक्षात ठेवा. मध्ये खंड पडला तर सेवा नवीन करावी लागते, मधूनच सोडता येत नाही, मधूनच पूर्ण करता येतही नाही. म्हणून प्रयत्न करा की अखंड 21 दिवस सेवा होईल. दुसरा नियम म्हणजे आहार. तुम्हाला या 21 दिवसांच्या सेवेमध्ये, या 21 दिवसांची सेवा सुरू असताना तुम्हाला मांसाहार म्हणजे नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. ते अजिबात खायचे नाही. तुम्हाला पूर्णपणे व्हेज खावं लागणार आहे. तिसरा नियम म्हणजे व्यसन. कोणत्याही प्रकारचं व्यसन, दारू, तंबाखू, सिगारेट करायचं नाही. त्यानंतर आहे विचार. आपल्या मनात वाईट विचार आणायचेच नाहीत. कोणाबद्दल वाईट चिंतन करायचं नाही. मन शुद्ध आणि सकारात्मक ठेवा, तरच या 21 दिवसांची जी तुमची जे तुमची सेवा आहे ती पावन होईल. मित्रांनो, त्यानंतर आहे, या व्यतिरिक्त तुम्ही शाकाहारी जेवण काहीही खाऊ शकता, त्याच्यामध्ये काही बंधनं नाहीत. पूर्ण शाकाहारी जेवण सर्व पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. त्यानंतर तुमची जी काही रोजची सेवा, जप किंवा पारायण सुरू असेल ती सुद्धा तुम्हाला सुरू ठेवायची आहे. ही 21 दिवसांची सेवा तुम्ही त्या सेवेतच समाविष्ट करू शकतात. मित्रांनो, या 21 दिवसांच्या सेवेत नेमकं काय करायचं आहे? तर आत्ता तुम्ही म्हणाल एवढं सगळं ठीक आहे, पण या 21 दिवसांच्या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं? तर मित्रांनो, या सेवेमध्ये तुम्हाला फक्त 3 गोष्टी करायच्या आहेत, अगदी सोप्या आणि साध्या. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या नित्य सेवा पोथीमधून किंवा तुम्हाला जर पाठ असेल तर रोज एक वेळेस रामरक्षा स्तोत्र वाचायचं आहे. रामरक्षा वाचल्याने आपल्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होतं, आपल्या सर्व संकटांपासून आपलं रक्षण होतं. दुसरी गोष्ट म्हणजे रोज एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रिय आहे. हा मंत्र म्हटल्याने स्वामी महाराज आपल्या मदतीला धावून येतात, आपल्या अडचणी स्वामी महाराज दूर नक्की करतात. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप 3 माळ करायचा आहे. म्हणजे 108 मण्यांची एक माळ असते, अशा 3 माळ तुम्हाला जपायच्या आहेत. अंदाजे 324 वेळा श्री स्वामी समर्थ हे नामजप करायचं आहे. नामजप हा तर स्वामींना सर्वात प्रिय आहे. नामामध्ये अफाट शक्ती आहे. नामजप केल्याने मन शांत होतं, स्वामींचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपला मार्ग मोकळा होतो. बस, याच्या पलीकडे याच्या वेगळं तुम्हाला काहीच करायचं नाही. किती सोपं आहे की नाही? रोजच्या कामातून फक्त तुम्हाला 20 ते 25 मिनिटं जरी तुम्ही काढली तरी ही सेवा अगदी सहज शक्य आहे. मित्रांनो, एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, हा जो भक्त, हा जो सेवेकरी ही सेवा मनापासून, मनोभावे आणि विश्वासाने करेल, स्वामी महाराज त्याची एक तरी इच्छा नक्की पूर्ण करतील. यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तुमचाही विश्वास असावा असं मला तरी वाटतं. बघा, दिवाळीनंतरचा हा काळ आता देवता जागृत झाल्या आहेत. हा खरंच सेवेचा पवित्र आणि मोठा काळ सुरू झाला आहे. या संधीचा फायदा घ्या आणि एकदा का तुम्ही या सेवेला सुरुवात केली ना की तुम्हाला स्वामींच्या चमत्कारांचा अनुभव स्वतःलाच येईल. तुमचं आयुष्य कसं बदलून जाईल हे तुम्हाला कळणारही नाही.
तर मित्रांनो, आता तुम्ही तयार आहात ना या 21 दिवसांच्या अद्भुत सेवेसाठी? मनापासून संकल्प करा, स्वामींना तुमच्या इच्छा सांगा आणि आजपासून किंवा जवळच्या गुरुवारपासून ही सेवा सुरू करा. स्वामी महाराज तुमच्या पाठीशी आहेत, तुमच्यावर त्यांची कृपा सदैव राहील. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या सेवेचा लाभ घेता येईल. आणि हो, आपल्या चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.